महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीची घटना. सध्या कर्जत तालुक्यातून चोरीच्या वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. नुकतीच ज्ञानदीप सोसायटीत 3 घरांमध्ये चोरीची घटना समोर आली आहे. त्यात आता पुन्हा एकदा नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक चोरीची घटना समोर आली आहे आणि या चोरीत तब्बल 20 तोळे सोने घरातून लंपास झालं असल्याची माहिती समोर येत आहे. नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडवली येथे राहणारे वसंत मोतीराम तळपे यांच्या घरातील कपाटामध्ये ठेवलेला सोन्याचा ऐवज लंपास झालाय आणि या संदर्भात त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दिलाय. दरम्यान आज सकाळी वसंत तळपे यांच्या पत्नी नम्रता तळपे यांनी सकाळी घरातील कपाट उघडून बघितलं असता कपाटाच्या आतमध्ये असलेल्या लॉकर तुटलेल्या अवस्थेत त्यांना दिसला आणि त्यामुळे आतमध्ये ठेवलेला ऐवज त्यांनी तपासला असता तो लॉकरमधून गायब झाला असल्याचं त्यांना धक्का बसलाय. लगेचच वसंत तळपे यांनी या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे कपाटामध्ये ठेवलेली सोन्याची गंठण, हार, चैन, अंगठी, बांगड्या, कानातले असा एकूण 19 ते 20 तोळे सोन्याचा ऐवज कपाटातून चोरी झाल्याची तक्रार त्यांनी केली आहे. चोराने कपाट उघडून आतील लॉकर तोडलं, पुन्हा कपाट लावून चोर ऐवज घेऊन फरार झालाय. आणि दरम्यान तळपे यांनी गेल्या 8 दिवसांमध्ये कपाट उघडले नव्हते, परंतु आज सकाळी त्यांनी कपाट उघडून पाहिले असता त्यांना हा प्रकार समजून आलाय. सध्या समोर येणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मोठ्या कष्टाने मेहनतीने कमावलेली मालमत्ता घरात सुद्धा सुरक्षित राहत नसल्यानं चिंतेचं वातावरण पसरलं आहे. त्यामुळे पोलिसांनी या चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
आज आपण वडवली गावामध्ये आलेलो आहे. येथे वसंत मोतीराम तळपे यांच्याकडे आज चोरी झालेली आहे आणि त्यांच्या घरातून सोनं गेलेलं आहे कपाटामधून. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहे, त्यांच्याशी 2 मिनिटं संवाद साधूया. काका, हे तुम्हाला कधी कळाले?
आज सकाळी कळालं. तर
त्यांचा घ्या फोटो.
लॉक खोलला तर बघितलं तर सर्व सोना गेलेला त्याच्यातला. आम्ही काय बऱ्याच दिवस खोलून बघितलं नव्हतं तो.
साधारणतः किती रुपयाचा ऐवज आपल्यापासून गेलेला आहे आपल्याकडून?
तरी पण 17-18 तोळे सोनं आहे. पण त्याची रक्कम काय सांगू शकत नाही आपण, तरी पण 1 लाखाच्या पुढे जाणार हा.
ओके, चालेल. मावशी, तुमच्याकडे हे चोरी झाली ते तुम्हाला केव्हा लक्षात आलं आहे?
सकाळी जेव्हा कपाट उघडलं तेव्हा.
ओके, आणि हे केव्हा म्हणजे कपाट कसं लावलेल्या स्थितीत होतं का उघडलेलंच होतं?
हा बंद होता, फक्त हा खोललेला होता.
मग तो लोकर तोडलेला आहे.
तोडलेला आहे. याला लॉक, याची चावी काढून नंतर हा खोलून हा तोडलेला आहे.
अंदाजे तुमचे काय काय वस्तू गेलेले आहेत?
एक ते 13 तोल्याची गंठन, एक 5 तोल्याचा हार, 2 तोल्याची चैन, 2 तोल्याचे कानातले आणि 2 बांगड्या.
म्हणजे टोटल किती रकमेचा?
15-16 लाखाचं ऐवज गेले.
म्हणजे टोटल तुमच्या 15-16 लाखाचा ऐवज गेलेला आहे. म्हणजे खूप मोठी चोरी झालेली आहे आपलीकडे. ठीक आहे, चला. आणि पोलीस प्रशासन याचं नक्कीच शोध लावेल.
हो.
तुम्हाला ही चोरी झाली केव्हा कळाल?
सकाळी जेव्हा कपाट उघडले तेव्हा, जेव्हा कपाट उघडले तेव्हा बाहेरून कपाटाला लॉक होता, पण आतला जो लॉकर आहे तो तोडलेला आहे. मग त्याच्यामध्ये गळ्यातले गेले माझी 13 तोल्याची गळ्यातली, बांगड्या, हार, कानातले आणि एक चैन ते गेले. म्हणजे टोटल 15-16 लाखाचं ऐवज गेले घरातलं. आणि मी पण म्हणजे 17-18 तारखेपासून कपाट उघडलेलंच नव्हतं, त्याच्यावर आज सकाळी उघडले कपाट.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.